तारीख चौदा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर भारत आणि पाकिस्तान यांच्यात भीषण युद्ध सुरू होतं. दोन्ही देशांकडून एकमेकांवर जोरदार हल्ले केले जात होते. त्याचवेळी भारताच्या गुवाहाटी एअरबेसवरून चार फायटर जेट्सनं उड्डाण घेतलं. या विमानांनी थेट पूर्व पाकिस्तानातल्या ढाका इथलं गव्हर्नर हाऊस गाठलं आणि त्याच्यावर हल्ला करून ते उद्ध्वस्त केलं. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धाचा हा टर्निंग पॉईंट होता. भारताच्या या हल्ल्यातून पाकिस्तान सावरू शकला नाही आणि त्याने लगेच शरणागती पत्करली. या युद्धानंतर बांगलादेश या नव्या देशाची निर्मिती झाली. आता या युद्धाची आठवण काढण्यामागचं कारण म्हणजे हे युद्ध थांबवण्यासाठी भारतानं जो निर्णायक हल्ला केला होता त्या हल्ल्यासाठी वापरलेले फायटर जेट्स आता रिटायर होणार आहेत. भारत सरकारनं भारताच्या हवाई शक्तीचा चेहरा असलेल्या mig twenty one या लढाऊ विमानांची सेवा थांबवण्याचा निर्णय घेतलाय. येत्या सप्टेंबर महिन्यापासून या विमानांचा वापर बंद केला जाणार आहे. भारतासाठी तीन युद्ध आणि अनेक छोट्या मोठ्या लढाया गाजवणाऱ्या मिग विमानांना तब्बल साठ वर्षांचा इतिहास आहे. पण हे विमान आजवर अनेक कारणांमुळे वादातही सापडलंय. भारतानं आता mig twenty one विमानांना रिटायर करण्याचा निर्णय का घेतला? mig twenty वनचा पराक्रमी पण वादग्रस्त इतिहास काय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. MiG twenty one म्हणजे भारतानं वापरलेलं पहिलं सुपरसॉनिक विमान. हे विमान आवाजाच्या वेगापेक्षाही जास्त वेगाने उडू शकतं. या विमानाची निर्मिती तेव्हाच्या सोव्हिएत युनियनमध्ये झाली होती. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये या विमानांना पहिल्यांदा भारतीय वायुसेनेत दाखल करण्यात आलं. ते दिवस युद्धाचे होते. भारताला सीमेवर दोन्ही बाजूंनी धोका होता. एकीकडे पाकिस्तान तर दुसरीकडे चीन. हा धोका ओळखूनच भारतानं रशियाकडून mig twenty one विमानं खरेदी करण्याचा निर्णय घेतला. ही विमानं भारताकडे आल्यावर वर्षभरातच भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध सुरू झालं. एकोणीसशे पासष्टचं हे युद्ध भारतानं जिंकलं. या युद्धात mig ट्वेंटी वनचा फारसा वापर झाला नव्हता, पण या विमानानं आपला खरा जलवा दाखवला तो एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगलादेश युद्धात. चौदा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरला भारताच्या चार mig twenty one विमानांनी ढाकाच्या गव्हर्नर हाऊसवर केलेला हल्ला युद्धाची दिशा बदलणारा ठरला. या पराक्रमानंतर जगभरात या mig twenty one विमानांची आणि त्याच्या पराक्रमाची चर्चा व्हायला लागली. एकाहत्तरच्या युद्धानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झालेल्या कारगिल युद्धातही मिगनं पुन्हा एकदा आपला पराक्रम दाखवून दिला. पाकिस्तान विरुद्धच्या या युद्धात भारतानं आपलं एक mig twenty one विमान गमावलं, पण त्यानं कारगिलच्या शिखरांवर चढाई करणाऱ्या पाकिस्तानी सैनिकांना पळवून लावण्यात मोठी भूमिका बजावली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये बालाकोट एअर स्ट्राईकसाठी सुद्धा भारतानं mig twenty one विमानांचा वापर केला होता. या हल्ल्यानंतर जेव्हा पाकिस्तानी हवाई दलानं त्यांच्या एफ सिक्स्टीन आणि जे एफ सेव्हन्टीन या लढाऊ विमानांनी भारतीय हद्दीत प्रवेश केला, तेव्हा wing commander Abhinandan Varthaman MiG twenty one विमानातूनच शत्रूला भिडले होते.
नुकतंच पेहलगाम हल्ल्यानंतर भारतानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये सुद्धा mig twenty one विमानांचा वापर करण्यात आला होता. त्यामुळे गेल्या साठ वर्षात भारताच्या प्रत्येक लष्करी कारवाईचा प्रमुख साक्षीदार हे mig twenty one विमान राहिलंय. साठच्या दशकात जगभरात मिग विमानांची क्रेज जबरदस्त होती. अमेरिका आणि इस्रायल सारख्या देशांना या विमानांचं टेक्निक हवं होतं. ऐकून आश्चर्य वाटेल, पण ही टेक्निक जाणून घेण्यासाठी या विमानाची चोरीही करण्यात आली होती. ही चोरी करणारा देश होता इस्रायल. इस्रायलच्या मोसाद या गुप्तचर संस्थेनं इराकच्या हवाई दलाकडे असलेलं mig twenty one विमान चोरण्यासाठी थेट ऑपरेशनच लॉन्च केलं होतं. त्याला ऑपरेशन डायमंड असं नाव देण्यात आलं होतं. या ऑपरेशन अंतर्गतच इस्रायलनं एकोणीसशे सहासष्टमध्ये या विमानाची चोरी केली होती. अमेरिकेला या मिग विमानांच्या ताकदीचा अंदाज दोन हजार चार साली आला होता. त्या वर्षी एका लष्करी सरावादरम्यान भारताच्या मिग जेट्सनं शक्तिशाली अमेरिकी विमानांना धूळ चारत सगळ्या जगाचं लक्ष वेधलं होतं. त्यावर्षी कोप इंडिया एक्सरसाइजमध्ये अमेरिकन एफ फिफ्टीन ईगल्सचा सामना भारतीय हवाई दलाच्या mig twenty one विमानांशी झाला होता. त्यावेळी भारतीय विमानं कित्येक दशकं जुनी होती, तर अमेरिकेची विमानं अत्याधुनिक होती. पण जेव्हा या दोघांमध्ये हवाई सामना झाला तेव्हा भारताच्या विमानांनी नव्वद टक्के लढायांमध्ये अमेरिकेच्या विमानांना मात दिली होती. mig twenty वनचा दरारा होता तो असा. mig twenty one विमानाचा सर्वाधिक वेग ताशी दोन हजार दोनशे तीस किलोमीटर एवढा आहे. हे विमान एकेकाळी जगातल्या सर्वात वेगवान विमानांपैकी एक होतं. या विमानाचं वैशिष्ट्य म्हणजे ते वजनानं हलकं आणि कमी जागा व्यापणार आहे. प्रचंड वेग आणि लहान आकारामुळे मिग फायटर जेट्स हवाई लढाईसाठी उपयुक्त मानली जातात. शिवाय या विमानात हवेतून हवेत आणि हवेतून जमिनीवर मारा करणारे मिसाईल्स, वेगवेगळ्या डिझाईनचे बॉम्ब आणि रॉकेट लॉन्चर वाहून नेण्याचीही क्षमता आहे. mig twenty one विमान एका वेळी तेराशे ते दोन हजार किलो वजनाची शस्त्र वाहून नेऊ शकतं. आता एवढं शक्तिशाली विमान ज्यानं तब्बल साठ वर्ष भारतीय हवाई दलात यशस्वी सेवा दिली, त्या mig twenty one विमानांना आता सरकारनं रिटायर करण्याचा निर्णय का घेतला ते बघूया. mig twenty one विमानांची एकेकाळी प्रचंड क्रेज होती, पण काळाच्या ओघात हे विमान कालबाह्य झालं. दोन हजार साली त्याला शेवटचं अपग्रेड करण्यात आलं होतं. त्यावेळी या विमानांमध्ये नवीन रडार सिस्टीम आणि मिसाईल्स जोडण्यात आली होती, पण तरीही विमानं खूप जुनी झाली होती. तसंच त्याचं डिझाईनही आउटडेटेड झाली होती. mig twenty one अनेक युद्ध आणि ऑपरेशन्समध्ये भारताच्या कामी आले, पण गेल्या काही वर्षात हे विमान सातत्यानं होत असलेल्या अपघातांमुळे वादाच्या भोवऱ्यातही सापडलं होतं. संरक्षण मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार गेल्या साठ वर्षात चारशेपेक्षा जास्त mig twenty one विमानांचा अपघात झाला, ज्यामध्ये दोनशेहून अधिक पायलट्सचा मृत्यू झाला. दोन हजार दहा पासून यात चांगलीच वाढ झाली होती. गेल्या पंधरा वर्षात वीस पेक्षा जास्त मिग विमानांचा अपघात झाला होता. यामुळे या विमानांना फ्लाइंग कॉफिन असंही म्हटलं जाऊ लागलं. भारतानं आतापर्यंत जवळपास नऊशे mig twenty one विमानांचा वापर केला होता. त्यापैकी सहाशे साठ विमानं स्वदेशी बनावटीची होती. पण सध्या भारताच्या हवाई दलाकडं फक्त छत्तीस mig twenty one विमानं शिल्लक आहेत. गेल्या काही वर्षात भारतानं या विमानांचा वापर कमी केल्याचं हे उदाहरण आहे. दोन हजार एकवीस पासून फक्त गेल्या चार वर्षात mig twenty one विमानांचा सात वेळा अपघात झालाय. यापैकी चार अपघातांमध्ये पायलटचा मृत्यू झाला.
एकेकाळी भारताच्या हवाई दलाची ताकद मानलं जाणारं हे विमान सततच्या होणाऱ्या अपघातांमुळे चर्चेत येत होतं. याशिवाय वारंवार होणारे तांत्रिक बिघाड आणि देखभालीच्या अडचणीमुळे हे विमान धोकादायक झालं होतं. भारतीय हवाई दल आता राफेल, तेजस आणि सुखोई सारख्या आधुनिक विमानांवर लक्ष केंद्रित करत आहे. ही विमानं मिगपेक्षा उत्तम तंत्रज्ञान आणि सुरक्षिततेनं सुसज्ज आहेत. त्यामुळे भारत सरकारने आयकॉनिक mig twenty one हे विमान रिटायर करण्याचा निर्णय घेतलाय. आता mig twenty वनची जागा घेण्यासाठी भारतीय हवाई दलात स्वदेशी तेजस विमानांचा समावेश केला जाणार आहे. गेल्या साठ वर्षांपासून भारतीय हवाई दलाचा भाग राहिलेलं mig twenty one विमान येत्या सप्टेंबर महिन्यात रिटायर होणार आहे. एकोणीस सप्टेंबरला चंडीगड एअरबेसवर एका समारंभात या विमानाला निरोप देण्यात येईल. यानंतर या विमानाची सेवा अधिकृतपणे थांबवली जाईल. गेल्या काही काळात अपघातांमुळे बदनाम झालं असलं तरी mig twenty one विमानाचं भारतासाठी असलेलं योगदान खूप महत्त्वाचं मानलं जातं. मुख्य म्हणजे युद्धाच्या वेळी शत्रूला या विमानांची ताकद कायमच दिसली आहे. त्यामुळे आता भारतीय वायुसेनेतून हे mig twenty one विमान रिटायर होत असलं तरी भारताच्या सैन्य इतिहासात या विमानाची कायमच एक वेगळी ओळख राहणार एवढं निश्चित. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.